नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke गोवा स्टिचिंग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी हा नथ पॅटर्न नऊवारीचा कटिंग करायचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. सगळ्यात पहिली आपण अस्तर कटिंग बघूया. ही नऊवारी 32 घेरवाली बाईची आहे. 32 घेरसाठी आपल्याला आणि लांबी आहे 40. 40ला आपण 1 प्लस करायचं कधी पण नऊवारीचं अस्तर कटिंग करताना. ओके, तर 41, 41 लांबीची ही बाई आहे आणि कंबर घेर आहे तो 32. 32चा चौथा भाग 8 आणि 8ला आपण 1.5 इंच प्लस केला पाहिजे. असं करून आपण अस्तर कटिंग करूया. आणि कधी पण ना आपल्या बाजू बंद बाजू आपल्याकडे ठेवून घ्यायचा आणि अस्तरची वरची बाजू आपल्या डाव्या हातीकडे असायला पाहिजे आणि खालची बाजू उजव्या हातीकडे असायला पाहिजे. ही सेल्फी कॅमेरा असल्यामुळे कदाचित तुम्हाला कधी कधी उलटं दिसत असेल. ओके, आता आपण कंबर घेरचा चौथा भाग 8 आणि 1.5 असं करून 9.5 इंच आणि आसन आपल्याला कंबर घेरचा तिसरा भाग 10, 11, 11, 11 आणि 1, 11 आणि 1, 12, आसन 12 आणि मोरी कधी पण 7.5 इंच असं करून आपण तिरपी रेषा घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याचा नेक्स्ट नऊवारी साडी घेऊया आणि पदर कटिंग करूया. सगळ्यात पहिली कधी पण पदर कटिंग करून घ्यायचं आणि पदर कधी पण आपल्या हाताच्या उजव्या बाजूला असते. ओके, उजव्या बाजूला असते. आपण पहिली निशाण करूया. पिनपासून आपल्याला पदर किती लांब हवा आहे ते, हा सगळ्यात पहिला मेजरमेंट आहे. ही बघा मी निशाण करते. पदर किती लांब हवा आहे पिन लावतो आपण तेवढी. आणि दुसरी निशाण आहे ती मागे मणक्याकडून उजव्या शोल्डरच्या खालून असं पिन लावतो ना आपण तिथपर्यंत. ओके, ही दुसरी निशाण आहे. आणि तशीच साडीच्या खालच्या बाजू यायला पाहिजे. आपण दुसरी निशाण ती वरच्या बाजूला आणि ही खालची बाजू, खालची बाजूनी 21 इंच आपल्या डाव्या साईड असं मार्क करून आपण तिरपी रेषा घ्यायची. तो आहे पदर. आता बघा आपण निर्या कट करतोय, नथ पॅटर्नचे निर्या. ओके, आपण पदर काढलं ना त्याच्या दुसऱ्या बाजूनी, म्हणजे ही साडीची वरची बाजू होती ना, आपण अस्तर ठेवलं. अस्तर कधी पण उंची प्लस 1 असतो आणि आपण निर्या कट करताना अस्तर किती असतो त्याला प्लस 1 इंच. ओके, जे आकार असतो ना तिकडे खाली एक लाईन, त्याच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला 6 इंच आणि उजव्या बाजूला 3 आणि 12 असे निशाण करायचं. ओके, 65 आहे, 65 असं पूर्ण आपण कट करून घ्यायचं. हा बघा थोडा फास्टमध्ये दाखवली आहे, दुसरा व्हिडिओ पण आहे राजलक्ष्मीचे, तुम्ही डिटेलमध्ये. हा बघा जे आकार तसं कटिंग करून आपण अशी ही साडीची मी रुंदी किती घेतली म्हणजे 65 इंच आपण असं वरतून खालीपर्यंत कट केलं आणि पूर्ण बॉर्डर खालीपर्यंत कट नाही करायचं, तिकडे बॉर्डरच्या वरती अर्धा इंच ठेवायचं. ओके, आणि उजव्या बाजू डाव्या बाजू अर्धा अर्धा इंच ठेवून हा बघा कट नाही करायचं आहे खालीपर्यंत. हा लांबच्या लांब आपल्या उजव्या बाजू डाव्या बाजू कटिंग करून घ्यायचं. कुठपर्यंत कटिंग करून घ्यायचं आपण, जे आकार परत 3 इंच सोडून 12 इंच निशाण करतो ना तिथपर्यंत, पूर्ण नाही कट करायचं आहे. ओके, 12पर्यंत. ते बघा मी परत दाखवते, जेच्या बराबरीने 3 आणि त्याच्यानंतर 12 आणि इथपर्यंत आपण करून घ्यायचा. ओके, आणि ती बघा आता वरती जे कपडा आहे ना तो त्याच्या अर्ध करायचं लांबीमध्ये. बघा व्हिडिओमध्ये दाखवली डिटेलमध्ये. हेच एवढं जो तुकडा आहे ना कट केलं, ह्याचं अर्ध करायचं.
ते तर आपण बॉर्डर बघूया.
ओके, मार्क करून घेऊन ही निशाण आणि आपण 12 तिकडेपर्यंत कट केलं ना तिकडे अशी तिरपी रेषा घालायची.
ही बघा कशी जोडवायची ती मी दाखवते. ती तिकडून काढून ना ही या बाजूला आणून अशी त्रिकोण जोडवायची.
ओके, तिरपी रेषा घालून ती कट करून घ्यायची.
तो बॉर्डर कंटिन्यू असला पाहिजे, तिकडे कट नाही आला पाहिजे.
ही बघा मी डिटेलमध्ये दाखवली आहे तुम्हाला.
ओके, नऊवारीचे निर्यांमध्ये कट आला तर तो दिसणार मग निर्यांमध्ये,
अशी ही पूर्ण बाजू कट करून घ्यायची, म्हणून तो कंटिन्यू आणायचा. कळालं ना तुम्हाला मी कुठून ती अशी फिरवायची खालची बाजू. ओके, आपण मग हे जेवढं तुकडा आहे ना त्याचं पूर्ण खालचा बॉर्डर घ्यायचा. ओके, हा बघा मी व्हिडिओमध्ये डिटेल दाखवली आहे. असं करून पूर्ण कपडा. आता जे ह्या बाजूला जे तुकडा आहे ना तिकडे आपण काष्टा कट करायचा आहे. कळालं ना तुम्हाला? तिकडचे ही बघा आपण फक्त ती बॉर्डर घेतोय नऊवारीच्या नथ पॅटर्नच्या निर्यांसाठी खालची बॉर्डर फक्त घेतोय. आता हा जो आपल्याला दिसतोय तो खालच्या बाजूचा बॉर्डर आहे ना, साडी कपडा आहे ना, त्याच्यामध्ये आपण काष्टा कट करूया. हा बघा ते निर्या आपण ते जोडून घ्यायचं आहे नंतर. ही बघा मी दाखवते तुम्हाला कसं आपण कटिंग केलेलं आहे. ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला हवं आहे तर मला कमेंट करा, मी तुम्हाला दाखवेन कपडा किती घ्यायचं ते. उंचीप्रमाणे आपल्याला निर्या कटिंग करायला किती रुंदीचा कपडा हवा आहे तो मी कॅल्क्युलेशन ह्याच्या पहिली व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे माझ्या चॅनेलमध्ये राजलक्ष्मी पॅटर्नचे व्हिडिओमध्ये. सेम तसंच आहे नथ पॅटर्नला पण. ओके, आता ही बघा अशी ही पूर्ण एवढं पूर्ण निर्यांसाठी आपण नथ पॅटर्नचे निर्यांसाठी अशी असं पूर्ण कपडा येणार. आणि जो वरती बॉर्डर दिसतो ना त्याच्यामध्ये आपण नेफा शिवूया. नेफ्यासाठी तो वरचा बॉर्डर घेऊया. ओके, आणि हा बॉर्डर काढला ह्याचा दुसऱ्या बाजूचा कपडा आहे त्याच्यातमध्ये आपण काष्टा कट करायचा आहे. ही आता बघा दोन पाय नऊवारीचे, ह्याला आपण साडीचा सुरुवातीचा भाग घ्यायचा, पदराकडचा नाही सुरुवातीचा. ओके, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही पाय असे हे करून बाजूनी 1.5 इंच रुंदी करून घ्यायचं, 1.5 इंचाने, आणि अशी छान शेप करून घ्यायची. तुम्हाला बघितली की लक्षात येईल, मग परत दाखवेन मी. हे बघा कशी शेप काढली आहे मी. हे बघा 1.5 इंच बाहेर घ्यायचा थोडासा आणि तो अस्तरचा कपडा आहे त्याच्यावरती अर्धा इंच जास्त घेऊन आपण असं कट करून घेतलं पाहिजे. आता हे बघा काष्ट्यासाठी मी परत दाखवते तुम्हाला. हे बघा आपण ही बॉर्डर काढतोय ना, तिकडचा कपडा आपल्याला काष्ट्यासाठी घ्यायचा आहे. ओके, कुणाला काष्ट्याला कपडा कुठून आला प्रश्न पडत असेल तर तुम्ही हा बघा बॉर्डर काढलोय ना, हा बघा दुसऱ्या बाजू आहे. इकडे आपण काष्टासाठी कपडा कधी पण उंची प्लस 5 आणि प्लस 2 असं करू, उंची प्लस 7 इंच. काष्ट्यासाठी लांबी कधी पण घ्यायची लांबी किती असते कस्टमरची त्याला 7 इंच प्लस केलं पाहिजे. आणि काष्ट्याची रुंदी कधी पण 32, काष्ट्याची रुंदी 32. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं अस्तरचा भाग ठेवून कट करून घ्यायचं. ओके, ही आहे आपली नथ नऊवारीची कटिंग दाखवली आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच द्या.